शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. तर नमोचा आता चौथा हप्तासुद्धा याच महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर त्या शेतकऱ्यांची यादीसुद्धा नवीन यादी आलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता सर्व शेतकरी आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, चौथा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच शेतकऱ्यांना नमोचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर PM किसान योजनेचे 2000 रुपये, नमो शेतकरीचा दुसरा आणि तिसरा हप्ता अशी मिळून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 6000 रुपये, एकूण 6000 रुपये आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा झालेले आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही कशाप्रकारे तुमचे नमो आणि PM किसानचे पैसे चेक करू शकता. त्या पाठोपाठच आता PM किसानचा 17वा हप्तासुद्धा लवकरच आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर त्यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला नमो आणि PM किसानचे हप्ते मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. किंवा नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, तुमचे जे काही हप्ते आहेत ते पेंडिंग तर नाही, तुमचा लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आहे किंवा KYCचा प्रॉब्लेम आहे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, जे काही सर्व अडचणी असतील तर त्यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. जर तुमचे जे काही हप्ते आहे ते पहिले मिळाले, त्याच्यानंतर बंद झाले, तर तुम्ही पुन्हा कशाप्रकारे चालू करू शकता, तर यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला 2-3 स्टेप कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला नमो आणि PM किसानचे जे काही लाभ आहे तुम्ही घेऊ इच्छिता. जर तुम्ही नवीन युजर असाल किंवा तुम्ही नवीन नोंद शेत घेतलं असेल तर त्याची नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ कशाप्रकारे मिळणार आहे, कोण पात्र राहणार आहे, अपात्र, यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.